हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत क्लीनअप, चेहऱ्याचा क्लीनअप, जो महिन्यातून 15 दिवसातून एकदा प्रत्येक महिलांनी करावा. सो मी घरच्या घरीच करते. मला बेसिक नॉलेज आहे पार्लरबद्दल. सो मी घरच्या घरीच करणार आहे माझं स्वतःचं चेहऱ्याचं क्लीनअप. तर आपण पहिल्यांदा कसं सगळी केस सेट करून घेतलेली आहेत, हेअरबँड लावलेला आहे आणि डर्माचं क्लीनर आहे, फेस क्लीनर, ज्याने आपण आधी स्किन स्वच्छ करून घेणार आहे, चेहरा स्वच्छ करून घेणार आहे. जे आपल्या चेहऱ्यावरती दिवसभराची माती, धूळ जे काही असतील ते निघून जाण्यासाठी आधी क्लीनरनी व्यवस्थित क्लीन करणार, चांगला मसाज करणार. ॲक्च्युली करत आहे, मसाज करत आहे. जेवढा चेहऱ्याला आपण छान मसाज करू तेवढं क्लीन होणार, ते व्यवस्थित होणार. बेसिक नॉलेज मला आहे, मसाज कसं करावं, कोणत्या डायरेक्शनमध्ये करावं, मी त्यानुसार करते. महिन्यातून एकदा क्लीनअप नक्कीच करावं. पार्लरमध्ये जाऊन 200-300 घालवण्यापेक्षा घरच्या घरी हा मला तरी आवडतो. चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी दोनदा क्लीन करणार आहे, कारण की पार्लरमध्ये कसं जास्त क्वांटिटीमध्ये घेतात, आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेत नाही. क्रीम असेल जे काय असेल ते, त्यामुळे सहसा मी दोनदा करते. स्किन बेसिक क्लीन झालेली आहे. आता स्क्रब यूज करायचं याच्यानंतर. मला जसे जमेल तसे मी प्रोडक्ट जे आवडतात माझ्या स्किनला, जे सूट होतात ते मी घेत असते. हे कॉफीचं प्रोडक्ट आहे, स्क्रब आहे. सहसा मी एव्हर यूजचं यूज करते, पण मी ह्या टायमाला हे दुसरंच घेतलं होतं. हे पण स्क्रब छान आहे. स्क्रबने सुद्धा जे आपल्या चेहऱ्यावर व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतात, नाकावर जास्त करून व्हाईट हेड्स असतात. मी जेवढ्या पोर्शनमध्ये लावते ना त्या ठिकाणी व्हाईट हेड्स जास्त असतात आणि माझ्या चेहऱ्यावर व्हाईट हेड्स जास्त प्रमाणात आहेत.
जिथे जिथे आहे तिथे तिथे मी लावलेलं आहे आणि ते पण मी मसाज करणार आहे हलक्या हाताने आणि मसाज करायचं आहे, जास्त जोरात नाही करायचं आहे, कारण की स्क्रबमध्ये असे कण असतात जे आपल्याला टोचू शकतात, चेहऱ्यालाही जाऊ शकते. व्यवस्थित हलक्या हाताने स्क्रब करायचा. जिथे जिथे तुम्हाला वाटेल की तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स आहेत, थोडक्यात नाकावर, नाकाच्या साईडला, परत अपर लिप्सला, ओठांच्या खाली, परत दोन्ही भुवयांच्या मध्ये, असे बेसिक आहेत जिथे व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स असतात, तेवढ्या पोर्शनमध्ये चांगला मसाज करायचा. स्क्रबसुद्धा मी दोनदा यूज करते, कारण की हां बरोबर आहे, पार्लरवाली जास्त क्वांटिटीमध्ये क्रीम घेते, ती एकदाच करते, आपली क्वांटिटी कमी असते, त्यामुळे सहसा दोनदा घ्यावं. आणि त्यांच्या मसाजमध्ये आणि आपल्या मसाजमध्ये थोडाफार डिफरन्स असतोच. स्क्रब करून झाले, चेहरा किती चेंज झाले बघा, चेहरा क्लीन झाला आहे. स्क्रब केल्याच्या नंतर चेहराची आपल्या फेसची स्किन मऊ होते, स्मूथ होते आणि जेवढे काही व्हाईट हेड्स असतात, ब्लॅक हेड्स असतात ते स्क्रबसोबत निघून जातात, रिमूव्ह होतात. स्क्रबमध्येच निम्मं काम होतं आपलं. हे मी सेकंड टाईम स्क्रब करते. बेसिक नॉलेज असल्यामुळे आपल्याला थोडा तेवढा फायदा होतो. आणि माझं काम जे आहे ते उन्हामध्ये जास्त आहे, त्यामुळे मला चेहऱ्याला महिन्यातून एकदा तरी क्लीनअप करावाच लागतो. थोडं पाणी घेऊन अजून मसाज करायचा असतो स्क्रबला, कारण की स्क्रब कोरडा पडतो नंतर. हे सेकंड टाईम पण क्लीन करून झालेलं आहे. आणि एक स्वच्छ टॉवेल घ्यायचा असतो चेहऱ्यासाठी. जेव्हा आपण चेहऱ्याच्या संदर्भात क्लिनिंग वगैरे करत असतो, स्वच्छ टॉवेलच यूज करावा सहसा. चेहरा व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे.
याच्यानंतर मी वाफ घेणार आहे. आपल्या घरातल्या घरात जसं आपण छोट्याशा भांड्यामध्ये पाणी उकळवून वाफ घ्यायची, तर वाफ घेतानाच मी शॉर्ट नाही काढलं आहे. आणि हे रिमूव्हर आहे, ब्लॅक हेड व्हाईट हेड्स remover आहे, ज्याने जे काही राहिलेले असतील ब्लॅक हेड्स ते रिमूव्ह करायचे, काढायचे आणि हलक्या हाताने करायचं. हे पण लागू शकतं चेहऱ्याला. सो हलक्या हाताने जसं जमल, जेवढं सहन होईल तेवढंच करायचं. मला जेवढं जमेल तेवढं मी केलेलं आहे. नाकाच्या साईडलाच दोन्ही बाजूला जास्त करून असतात व्हाईट हेड्स, नाकाला खूप असतात. आणि मला 1.5 महिना झाला मी क्लीनअपच केलं नाही. आयब्रो पण करायला जायचं आहे मला, आयब्रो पण खूप वाढलेत. सो आता क्लीनअप केलं आहे, आता जसा वेळ मिळेल तसं मी आयब्रो करायला जाणार आहे. ऑफिस असल्यामुळे मला टाईम नाही मिळत. सुट्टीच्या दिवशी घरातली कामं असतात, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी काम पार्लरमध्ये जायला वेळ नाही मिळत. जेवढं जमतं तेवढं मी सगळं रिमूव्ह केलेलं आहे. फायनली झालेलं आहे, व्हाईट हेड्स काढून झालेत. आता मास्क लावणार आहे मी. तो मास्क आपण कुठलाही लावू शकतो फेस मास्क. तर मी एव्हर यूजचं घेतलेलं आहे, माझ्याकडे पिलग्रीमचं पण आहे. मी भरपूर प्रोडक्ट यूज करते, माझ्या स्किनला सूट होतील तेच. हे बेसिक आहे, हे रेग्युलर सगळेजण यूज करतात एव्हर यूजचं. हे मास्क मी पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि हे मास्क जे आहे यामुळे जे आपल्या चेहऱ्यावरती बारीक बारीक लव असते ते सुद्धा ह्या मास्कने निघून जातं, त्यामुळे मी हे यूज करते. व्यवस्थित पूर्ण अप्पर लिप्सला वगैरे व्यवस्थित लावायचं, थोडासा जाड थर लावायचा, म्हणजे जे लव असते ती याच्यासोबत निघून जाईल.
माझ्याकडे ब्रश वगैरे काही नाही आहे सध्याला, मी ब्रशचा यूज नाही करत, जेवढं जमेल तेवढं हातानेच करते. पण इन फ्युचर मी ब्रश वगैरे सगळं घेणार आहे. मला आवडतं मेकअप करायला. मेकअप हा प्रकार मला खूप आवडतो आणि सगळ्यात जास्त म्हणताल तर मला डोळ्यांच्या बाबतीत आणि लिप्सच्या बाबतीत. म्हणजे लिपस्टिकचं माझ्याकडं कलेक्शन आहे जे मी तुमच्याशी कधीतरी शेअर करेल. लिपस्टिक भरपूर शेडच्या आहेत माझ्याकडे, भरपूर व्हरायटीज आहेत. मेकअपच्या प्रोडक्टमध्ये मी अजूनसुद्धा वाढ करणार आहे, हळूहळू हळू बघू जसं जमते तसं करणार आहे. फायनली मास्क लावून झालेला आहे. कुठे कुठे राहिले तिथं मास्क लावून झालं, त्याला 10 मिनटं सुकायला ठेवायचं आहे. मास्क सुकला तर रिमूव्ह करायचा. पण हे जेव्हा मी क्लीनअप केलं त्याच्यानंतर माझी स्किन एवढी स्मूथ झाली होती, प्रचंड स्मूथ, खूप स्मूथ झाली होती. सगळे व्हाईट हेड्स माझे निघून गेलेले चेहऱ्यावरचे, चेहऱ्यावर जो काळपटपणा होता उन्हामुळं आलेला तो निघून गेला, एकदम चेहरा स्वच्छ झाला होता. आणि दर महिन्याला करावाच क्लीनअप, खरंच करावाच, माझा हा आग्रहच असतो. आणि मी जेवढं जमेल, मी मागच्या वेळेला मी पार्लरमध्ये केला होता, मला खूप दिवस झाला टाईमच मिळेना म्हणून मी पार्लरमध्ये जाऊन डायरेक्ट केला. पण आता म्हटलं घरच्या घरी करावं. सगळे प्रोडक्ट माझ्याकडे असतात ॲक्च्युली, पण मी करत नाही, वेळेचा अभाव, ऑफिस घर नाही हँडल होतं. सो फायनली मास्क पण रिमूव्ह झालेलं आहे, चेहरा एकदम मऊ स्मूथ झाला आहे. आता लास्ट स्टेप मॉइश्चरायझर लावून. आणि मी हे क्लीनअप रात्री केलेलं आहे. रात्री मला वाटतं 10 साडेदहाला शूट केलं आहे मी हा व्हिडिओ. ऑब्व्हियसली तेच मग कारण आहे, टाईम नाही मिळत. आणि हे मॉइश्चरायझर लावून झालं, लिप बाम लावणार आणि मस्त झोपी जाणार. म्हणजे रात्रीभर माझ्या स्किनला कुठली धूळ माती काहीही हे होणार नाही. आणि मॉइश्चरायझर का लावावं तर आपले जे पोर्स आपण ओपन केलेले असतात स्क्रब करून, वाफ घेऊन, ते white heads black heads remove करून मॉइश्चरायझर लावलं की ते क्लोज होतील.
सगळं करून झालेलं आहे. सो फायनली तुम्हाला हे माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ खाली. अशाच काही तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्स जर हव्या असतील त्यासुद्धा मला कमेंट करून सांगा. मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. सो व्हिडिओ कसा वाटला मला खरंच छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. शेवटपर्यंत आणि व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग बाय बाय, काळजी घ्या, बाय.